आज आपण पाहणार आहोत 1 महिना सकाळी रिकाम्या पोटी कडीपत्त्याची पाने खाल्ल्याने शरीराला मिळणारे फायदे. kadipatta अन्नाची चव आणि सुगंध तर वाढवतेच, पण आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. kadipatta औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. अनेक दक्षिण भारतीय पदार्थांमध्ये kadipatta वापरला जातो. आपल्यापैकी बरेच जण याचा वापर सांबर, डाळ, चटणी आणि पोह्यांमध्ये फोडणी घालण्यासाठी करतात. हे अन्नाची चव आणि सुगंध तर वाढवतेच, पण आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. kadipatta औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. यामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, calcium, protein, iron, phosphorus आणि अँटीऑक्सिडंट यासारखे अनेक पोषक घटक आढळतात, जे आरोग्याला अनेक फायदे देतात. तुम्हाला माहिती आहे का की जर तुम्ही महिनाभर सतत सकाळी रिकाम्या पोटी 5 ते 7 कडीपत्त्याची पाने चावून खाल्लात तर शरीरात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. याच्या नियमित सेवनाने आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळू शकतो. चला तर मग त्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. रक्तातील साखर नियंत्रित करते. सकाळी रिकाम्या पोटी kadipatta खाणे मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर ठरू शकते. वास्तविक त्यात हायपोग्लायसेमिक गुणधर्म आढळतात, जे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. हे शरीरातील इन्सुलिन संवेदनशीलता वाढवण्यास मदत करते. त्याच्या नियमित सेवनाने टाईप 2 मधुमेहाचा धोका कमी होऊ शकतो. वजन कमी करण्यास उपयुक्त. रिकाम्या पोटी kadipatta 1 महिना सतत चघळल्याने वजन कमी होण्यास मदत होते. वास्तविक ते पचनक्रिया गतिमान करते, जे शरीरातील अतिरिक्त कॅलरी बर्न करण्यास मदत करते. याशिवाय ते शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते, ज्यामुळे शरीर डिटॉक्स होते. भूक नियंत्रित ठेवण्यासाठी हे उपयुक्त आहे, जे वजन कमी करण्यास मदत करते. दृष्टी सुधारते. रोज सकाळी रिकाम्या पोटी kadipatta चावल्याने दृष्टी सुधारण्यास मदत होते. वास्तविक यामध्ये व्हिटॅमिन ए असते, जे दृष्टी सुधारण्यास मदत करते. तसेच वयानुसार डोळ्यांशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी कडीपत्त्यात मध मिसळून खाऊ शकता. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोज सकाळी रिकाम्या पोटी kadipatta चघळल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वास्तविक त्यात अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, ज्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते. हे अनेक गंभीर आजार आणि संक्रमण टाळू शकते. पचनसंस्था सुधारते. रोज सकाळी रिकाम्या पोटी kadipatta चावल्याने पोटाशी संबंधित अनेक समस्यांपासून आराम मिळतो. वास्तविक त्यात फायबर असते, जे पचन सुधारण्यास मदत करते. याचे सेवन केल्याने पचनक्रिया चांगली राहते आणि अन्न सहज पचते. याचे नियमित सेवन केल्यास गॅस, बद्धकोष्ठता, ब्लोटिंग आणि ॲसिडिटी यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.